सोलापूरचे नाव जगाच्या पाठीवर केलेले मूर्तिकारांचे सत्कार हरिओम विणकर बाग बहुउद्देशीय संस्थेकडून करण्यात आले. प्रथम मूर्तिकार गणेश बडगू यांचे चार पिढ्यांपासून गणेश मूर्ती व इतर मूर्ती तयार करण्याचे काम आजोबा, वडील व त्यांची मुले करत आहेत. आतापर्यंत हजारो मूर्ती त्यांनी तयार केल्यात. पाच फुटी बालाजीची मूर्ती प्रथम मातीतून तयार करून डाय करावा लागतो, नंतर क्ले वर्क करून फायबरमध्ये बनवली. सदर मूर्तीला भरपूर मागणी आहे. विशेषतः ही मूर्ती थायलंडला सुद्धा रवाना झाली आहे. त्यांना दोन मुले असून थोरला नरेंद्र हा फाउंडेशन करून भारती विद्यापीठातून शिल्पकला कोर्स केला आहे, तर धाकटा मुलगा अंकुश हा सुद्धा फाउंडेशन करून J J arts of school Mumbai येथून त्याने शिक्षण घेतले आहे. दोन्ही मुले आपल्या वडिलांचा व्यवसाय सांभाळतात. दुसरा मूर्तिकार चंद्रकांत गंजी यांना लहानपणापासून मूर्ती बनवण्याचा छंद आहे. त्यावेळी महाराष्ट्र राज्यातून ए टी डीमध्ये ते प्रथम क्रमांकाने पास झाले. सिद्धेश्वर प्रशालेत चित्रकला शिक्षक म्हणून अनेक वर्ष सेवा करून निवृत्त झाले. सध्या ते गणेश बडगू यांच्यासोबत मूर्ती तयार करण्याचे काम करतात. हे कलाकार सुद्धा तिरुपतीमधील अलवेलू मांगापुरम येथील पद्मावती मूर्तीची हुबेहूब पाच फुटी मूर्ती त्यांनी तयार केली आहे. त्याप्रमाणे परमहंस साईबाबा अशा अनेक मूर्त्या तयार केल्या आहेत. त्याचप्रमाणे सोलापुरातील कैलासवासी शिवाजी गाजूल देवीची मूर्ती तयार करणारे महान मूर्तिकार होते. त्यांच्या परिवारातील सर्व मुले मूर्ती तयार करतात. भवानी मातेची मूर्ती कर्नाटक, तेलंगणा या राज्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी असते. देवीचे डोळे काढण्यामध्ये त्यांचा हात कुणीच धरत नाही असे सांगितले जाते. विशेषतः त्यांचा धाकटा मुलगा विजय यांनी मूर्ती तयार करण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवला. त्याचप्रमाणे अमरनाथ कनकी हा मूर्तिकार आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी डॉक्टर कोटणीसांची मूर्ती तयार केली. या मूर्तीबद्दल चीनच्या लोकांनी कनकी यांची प्रशंसा केली. चंदेले, बाबूराव चाकोते, कोणाळीचे इंगळे असे प्रतिष्ठित व्यक्तींची मूर्ती तयार केली. वर्षभर त्यांना महाराष्ट्र राज्यातून व इतर राज्यातून अनेक मूर्तींची ऑर्डर असते. त्याचप्रमाणे राजू गुंडला हे गणपती तयार करणारे मोठे मूर्तिकार आहेत. दरवर्षी ते सात ते दहा फुटी गणपतीच्या मूर्ती तयार करत असतात. या मूर्तींना तेलंगणा आणि कर्नाटकातून मोठी मागणी असते. पद्मशाली स्मशानभूमीत महादेवाची मोठी तयार मूर्ती तयार करून त्यांनी दर्शनी भागात ठेवली. ती प्रत्येकाला आकर्षित करत आहे. सहा सात वर्षांपूर्वी वल्लाळ क्रीडांगणात दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. त्याची आठवण आजही येते. श्रीनिवास मादास हे शरीराने अपंग आहेत. एक पाय लहानपणापासूनच पोलिओमुळे ग्रासला आहे. त्यामुळे त्यांना चालता जरी येत नसले तरी लहानपणापासून गणपती मूर्ती तयार करण्याचा छंद त्यांनी जोपासला आहे. आज ते एक फूट ते सहा फुटी गणपती वर्षभर मोठ्या प्रमाणात तयार करतात आणि त्यातून त्यांनी अनेक लोकांना रोजगार निर्माण करून दिले आहे, अनेक कलाकारांना तयार केले आहे.
सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मीकांत दंडी यांनी केले. सूत्रसंचालन गणेश सिद्धम यांनी केले. अध्यक्ष मल्लिकार्जुन अरकाल, उपाध्यक्ष बालाजी जंगम, हिरालाल धुळम, अशोक याझा, सुनील पत्तेवार, श्रीनिवास साका, अनिल बिद्री, अंबादास जक्कन, राजू कत्तुल, श्रीधर अंबाल, जगदीश बोमडाल, संजीव नादर्गी तसेच या भागातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना सर्व मूर्तिकारांनी हरिओम संस्थेचे आभार व्यक्त केले.